आज बघा आपण एकदम सोप्या पद्धतीने अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. येथे बघा मी पावशेर कारली घेतलेली आहेत. कारले अगोदर आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. सर्व बाजूंनी व्यवस्थित चोळून कारले आपण धुवून घेणार आहोत. म्हणजे जर त्यावरती काही औषध वगैरे मारलेलं असेल तर ते निघून जातं, कारण आजकाल प्रत्येक पिकावरती कीटकनाशकांची फवारणी तर केलीच जाते. आणि नंतर बघा त्याचा जो देठाचा आणि टोकाचा भाग आहे तो कट करून त्याचे दोन भाग कट करून घ्यायचे आहेत. जर आपण छोटं कारलं आणलेलं असेल तर आपण एका भागामध्ये कट केलं तरी देखील चालेल. आणि नंतर बघा याला उभी चीर देऊन घ्यायची आहे मधून एकच, आणि त्यातील ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हे कारलं बघा थोडंसं पिकलेलं आहे, त्यामुळे यातील बिया थोड्याशा रेड निघत आहेत. आणि यातील सर्व बिया आपण या पद्धतीने चाकूच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला छान असा भरता येईल. अगदी याच पद्धतीने सर्व कारली आपण कट करून घेणार आहोत. आणि येथे बघा पावशेर कारली साधारण 4 कारली होती, ती आपण कट करून घेतलेली आहेत. आणि नंतर बघा येथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण या बाउलमध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. आणि आता आपण यामध्ये जे कट करून घेतलेली कारली आहे ती यामध्ये डीप करून एक 5 ते 10 मिनिटे ठेवून द्यायची आहेत. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये कारली जर आपण डीप करून ठेवली तर त्याचा जो कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि कारली खाताना अजिबात कडू लागत नाहीत. यावरती झाकण ठेवून आपण बघा एक 5-10 मिनिटे त्याला रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. आणि नंतर बघा इथे सारण बनवण्यासाठी मी शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे 4 चमचे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याकडे अख्खे शेंगदाणे असतील ते जरी वापरले तरी देखील चालतील. नंतर बघा 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. आणि आता आपण हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेऊया. पाणी न घालताच आपण याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि बघा मिक्सरला फिरवल्यानंतर याचं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता बघा एका प्लेटमध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा घरगुती मसाला, आणि बघा 2 चमचे मी इथे तिळाचा कूट घातलेला आहे. तीळ जर आपण बाजारातून आणले आणि ते जर भाजून त्याचं बारीक पावडर बनवून ठेवली आणि जर भाजीमध्ये घातली तर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे भाजीची ती एकदम छान थिक अशी कन्सिस्टन्सी होते. आणि नंतर बघा यामध्ये मी किचन किंग मसाला घातलेला आहे 1 चमचा. आणि नंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपण सर्व मसाले मिक्स होतील या पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले सर्व बाजूंनी एकसारखे लागले जातील आणि तिखट मिठाची चव सर्व बाजूंनी कारल्याला एकसारखी लागेल. बघा या पद्धतीने आपण ते मिक्स करून घेणार आहोत. अगदीच जर ते मिक्स होत नसेल तर तुम्ही 1 चमचा तेल देखील यामध्ये घालू शकता, पण त्याची आवश्यकता पडत नाही. आणि नंतर बघा कारल्यांमध्ये या पद्धतीने मसाला आपण भरून घ्यायचा आहे. अगदी याच पद्धतीने मी सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेते आहे. जर आपण टिफिनसाठी भरलेल्या कारल्यांची भाजी बनवणार असाल तर या पद्धतीने मसाला भरून कारली जर आपण फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि दुसऱ्या दिवशी जर आपण याची भाजी बनवायला घेतली टिफिनसाठी तरी देखील चालू शकते. पूर्वतयारी म्हणून जर मसाला आपण या पद्धतीने भरून ठेवला तरी देखील चालतो. आणि एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा कारल्यांची, अजिबात कडू होत नाही आणि चवीला देखील खूप छान लागते. आणि बघा इथे मी सर्व कारली भरून घेतलेली आहेत. नंतर बघा इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे मोठं, त्याच्यावरती आपण झाकण ठेवून पाणी गरम होण्यासाठी ठेवून देऊया. यामध्ये साधारण मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. जर आपल्याकडे स्टीमर असेल तर आपण तो देखील वापरू शकता, कारण कारली जी आहे ती आपण त्या पाण्यावरती चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातले जी जीवनसत्व आहेत ती देखील तशीच्या तशी राहतील आणि कारली देखील मस्त अशी शिजली जातील आणि यातला मसाला देखील सर्व बाजूंनी एकसारखा शिजेल. आणि बघा एका चाळणीमध्ये मी सर्व कारले भरलेली ठेवून घेतलेली आहेत. आता आपण पाणी गरम झालेलं आहे का ते चेक करूयात. बघा पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यावरती जी कारली ठेवलेली चाळणी होती ती यावरती ठेवून देऊया आणि वरतून झाकण ठेवून साधारण एक 15 ते 20 मिनिटे मध्यम आचेवर कारली वाफवून घ्यायची आहेत. कारली वाफवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे जास्त घाई करायची नाही. साधारण एक 15 ते 20 मिनिटे लागतात कारली वाफवण्यासाठी मध्यम आचेवर. आणि जर आपण कमी गॅस करून जर केली तर जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवरती कारली आपण उकडून घेणार आहोत. आणि बघा एक 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत आणि कारल्यांचा रंग बघा तुम्ही पूर्णपणे बदललेला आहे.
आता आपण ती थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. नंतर बघा इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण साधारण 1 चमचा तेल घालून घेऊयात आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरे आणि जिरे छान असं तडतडल्यानंतरच आपण बाकी सर्व साहित्य घालणार आहोत. सुरुवातीला तेल गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली तरी देखील चालणार आहे आणि जिरं तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपण जी भरलेली कारली होती ती घालून घेऊयात आणि ती सर्व बाजूंनी मिक्स करून घेऊया. बघा यामध्ये मी सर्व कारली घालून घेतलेली आहेत आणि आता आपण ती साधारण एक 5 मिनिटे परतून घेऊया तेलामध्ये. मस्त असे घरगुती मसाले वापरून आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली आपली भरलेल्या कारल्यांची भाजी तयार आहे. बघा तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आपण या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर सर्वांना नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आणि नंतर बघा आपण डिश सर्व केलेली आहे, यावरती आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालूया आणि डिश छान अशी सर्व करूयात. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, त्याचबरोबर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर देखील नक्की करा.